नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज अडोतीस साईजच्या ब्लाऊजसाठी नवीन पद्धतीची जी आपली कटिंग आहे त्या पद्धतीचा व्हिडिओ बघणार आहोत. तर नवीन पद्धतीमध्ये आपण एक कटोरी राऊंड टाकतो आणि डायरेक्ट कटोरी वाढवत असतो. तर अगोदरचे जर व्हिडिओ बघितले नसतील तर तेही नक्की बघा. तुम्ही चॅनलवरती आपल्या पूर्ण व्हिडिओ अपलोड आहे. तुम्हाला जर कुठला व्हिडिओ पाहिजे असेल ते कमेंटमध्ये सांगा, त्याची लिंक मी तुम्हाला नक्की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तर बघा इथं तुम्ही आता काय करायचं आहे, आपल्याला अडोतीस साईजच्या ब्लाऊजसाठी कटोरी राऊंड किती घ्यायचा आणि कशा पद्धतीने ते कटिंग करायचं, म्हणजे आपलं ब्लाऊज जो आहे तो परफेक्ट येईल अशा पद्धतीने आपण हे कटिंग करायचं आहे. तर बघा इथं मी सुरुवातीला आपण काय करायचं आहे, डबल फोल्ड पेपर घ्यायचा आहे, म्हणजे पाठीमागचा समोरचा भाग आपला दोन्ही एकदाच तयार होईल. त्याच्यानंतर आता आपल्याला ब्लाऊजची उंची घ्यायची आहे. तयार उंची अडोतीस साईजचा ब्लाऊज आहे तर चौदा तयार ठेवा, एक इंच मार्जिन म्हणजे पंधरा इंच इथं आपण घेतलेला आहे. तयार उंची आपल्याला किती ठेवायची आहे, चौदा आणि एक इंच मार्जिन म्हणजे पंधरा इंच. तर तयार उंची चौदा ठेवल्यामुळं तुमचा ब्लाऊज आहे तो एकदम परफेक्ट बसेल, तर त्यामुळं तुम्ही तयार उंची चौदा इंच ठेवा. त्याच्यानंतर आता आपल्याला अडोतीस साईजचा ब्लाऊज आहे तर हे अंतर जे आहे ते आपल्याला इथं दीड इंच अंतर सोडायचं आहे आणि मगच आपण पुढे मापं टाकणार आहोत. कटोरी वाढवण्यासाठी आपल्याला हे अंतर जे आहे ते वाढवून घ्यायचं आहे. कुठल्याही ब्लाऊजला आपण हे अंतर वाढवतो, साईजनुसार हे अंतर बदलत असतं, म्हणजे कटोरी राऊंडही बदलतो तसंच साईजनुसार हे अंतरही आपल्याला बदलायचं असतं. दीड इंचाला मी इथं मार्किंग केलेलं आहे. दीड इंचाला मार्किंग करून ह्याच्या पुढं आपल्याला सगळी मापं टाकायची आहेत. हे फक्त माप आपल्याला कटोरी वाढवण्यासाठी आहे. पाठीमागचा भाग ज्यावेळेस कट करू त्यावेळेस पाठीमागच्या भागातून हे आपल्याला माप कट करून घ्यायचं आहे दीड इंच. तर आता आपल्याला अडोतीस साईजच्या ब्लाऊजला जी माप आहे ती टाकायची. अडोतीस साईजच्या ब्लाऊजला गळा रुंदी आपल्याला अडीच इंच घ्यायची आहे, तीन इंच शोल्डर घ्यायचं आहे. आता अडोतीस साईजचा ब्लाऊज आहे तर आपला समोरचा गळा आहे तो साडेसहा आहे, मार्जिन अर्धा इंच सात इंच. खालीही आपलं इथं अडीच इंच आहे का बघा. इथं आपण गोलाकार देऊन घेतलेला आहे. आता आपल्याला मुंडा घ्यायचा आहे. अडोतीस साईजचा ब्लाऊज आहे, मुंडा जो आहे तो आपल्याला सव्वा सहा साडेसहा इंच घेतला तरीही चालतो.
साडेसहा इंच मुंडा घेतलेला आहे आपण इथं. परत आपण इथं आता छातीचा चौथा भाग आणि मार्जिन टाकायचा आहे, म्हणजे साडेनऊ इंच आपला छातीचा चौथा भाग, दीड इंच मार्जिन. खालच्या साईडला जशाच तसं मार्किंग करायचं आहे. मुंडेचे आकार द्यायचे आहेत आपल्याला. आता दीड इंचाच्या मुंड्याला आकार देताना आता इथून सुरुवात करायची आहे. हे आपण दीड इंचाच्या मुंड्याला पण आकार दिलेले आहेत. एक इंचाचा दीड इंचाचा मुंड्याला आकार दिला. आकार दिले मी कसे, तर दीड इंचाच्याला इथून सुरुवात केली, एक इंचाच्याला इथून सुरुवात केलेली आहे. मुंड्याला आकार देऊन झाल्यानंतर आता आपल्याला कटोरी वाढवायची आहे. कटोरी वाढवायची कशी, तर वरती आपण बरोबर दोन इंच घ्यायचं आहे. दोन इंचाचा बॉक्स तयार केला. दोन इंचाचा बॉक्स तयार केल्यानंतर ह्याच्यावरती पण आपण दोन इंच घ्यायचं आहे आणि हे असं मार्किंग करून घ्यायचं आहे आपल्याला समोरच्या गळ्यापासून. आता इथपासून आपल्याला या सरळ लाईनवरती कटोरी राऊंड टाकायचा आहे. अडोतीस साईजचा ब्लाऊज आहे त्यामुळे आठ इंच कटोरी राऊंड आहे आपला. बघू शकता मी टेप कसा धरलेला आहे, असा क्रॉस टेप धरायचा आहे. साडे आठ इंच आपला कटोरी राऊंड आहे. आता आठचा आपल्याला मध्ये काढायचा आहे, चार चारला मार्किंग करायचं आणि हे आपण असं मध्ये जिथं काढलेलं आहे तिथं आपण खाली दोन इंच घ्यायचं आहे. हे पॉईंट जोडून घ्यायचे कटोरीचे. इकडच्या बाजूची कटोरी तयार आहे. आता आपल्याला इथून पावणे तीन इंच घ्यायचं आहे. अडीच इंचच्या मुंड्यापासून एक इंचाचा जो मुंडा आहे तिथून आपल्याला पावणे तीन इंच घ्या, इथं एक इंच घ्या आणि हे पॉईंट आहे ते जॉईंट करा.
आता बघा कटोरी बघा अशी परफेक्ट कटोरी तुम्हाला कधीतरी काढता येते का? आपण डायरेक्ट कटोरी वाढवली म्हणून ही कटोरी आपली एवढी सुंदर तयार झालेली आहे. आपण जर डायरेक्ट कटोरी नाही वाढवली तर एवढी आपली परफेक्ट कटोरी कधीही येत नाही. तुम्ही एकदा नक्की लक्ष देऊन बघा ह्या कटोरीकडं, तुम्ही एकदा ट्राय करा त्या पद्धतीनं आणि ह्या पद्धतीनं. तीही पद्धत छान आहे, मी तशातही तशाही पद्धतीचे आपले व्हिडिओ, मी म्हणत नाही की ती पद्धत चुकीची आहे, पण ही पद्धत एकदम बरोबर आहे. सहज सोप्या पद्धतीनं डायरेक्ट कटोरी वाढवतो, त्यामुळं जे कटोरी वाढवताना आपल्याला अडचणी येतात त्या अडचणी येत नाहीत, ब्लाऊज शोल्डरमध्ये उतरत नाही. ज्या काही पुढं आपल्या तयार ब्लाऊज झाल्यानंतर अडचणी ब्लाऊजमध्ये निर्माण होतात त्या ह्या ब्लाऊजमध्ये आपल्या होत नाहीत. आपला हा छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे. बघू शकता आपण कटोरी आपली कसली एकदम परफेक्ट तयार झालेली आहे. तर कुठल्याही साईजची कटोरी काढताना तुम्ही अशाच पद्धतीनं कटोरीचं माप काढा. आता आपल्याला हे कट करायचं आहे. कट करताना आपल्याला मार्जिनच्या पुढचं कट करायचं आहे. पहिल्यांदा आपल्याला दीड इंचाचा मुंडा कट करायचा, मग आपल्याला हा गळा दोन्ही कट करायचे, पाठीमागचा समोरचा एकदाच. आपल्याला हे दोन्ही इंच अंतर आपल्या पाठीमागच्या भागासाठी नाही पाहिजे, त्यामुळे आपण हे दोन्ही भाग सेपरेट सेपरेट करून घ्यायचे. आता जसं मार्किंग आहे ना तसं आपण आता आपण हे जसं आपलं मार्किंग आहे तसं आपण हे कट करून घ्यायचं आहे. आता कटोरी आपली काय करायची आहे, हे दोन्ही टोके एकमेकावरती ठेवायचे. खालचा जो कमी जास्त भाग झालेला आहे तो खाली जे जास्तीचंच टोक आहे ते कमी करून घ्यायचं आहे, म्हणजे कटोरी आपली एकदम गोलाकार तयार झालेला आहे. आता आपला हा समोरचा पाठीमागचा गळा आहे, तर इथला आपलं दीड इंच अंतर मार्किंग करून आपण कट करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण फक्त कटोरी वाढवण्यासाठी अंतर वाढवलेलं पाठीमागच्या भागातलं हे अंतर आपलं कट झालेलं आहे. तर आता हे आपलं समोरचं पाठीमागचं कटिंग झालेलं आहे. तर पाठीमागचा गळा जितका आहे तितका घ्यायचा.
आता एक पट्टी कशी काढायची तर पाठीमागच्या भागावरच मी तुम्हाला नेहमी एक पट्टी काढून दाखवत असते, प्रत्येक साईजमध्ये सेपरेट कट करत नाही. तर एक पट्टी किती काढायची, फिटिंगची बाजू आहे तिकडल्या बाजूला आपल्याला अशा असं दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ही हुकलुकची बाजू पुढची झाली समजा, ही फिटिंगची बाजू, फिटिंगच्या बाजूला तुम्हाला तीन इंच घे पावणे तीन इंच घ्यायचं आहे. इकडेही आपल्याला पावणे तीन इंच घ्यायचं आहे. हा बॉक्स तयार करायचा आपल्याला आणि वरती अर्धा इंचला मार्किंग करायचं, म्हणजे इथं सव्वा साडेतीन इंच घ्यायचं आहे आपलं. इथं किती घ्यायचं आहे, साडेतीन इंच, इकडं पावणे तीन, इकडं पावणे तीनचा बॉक्स तयार करायचा. वरती जे पावणे इंच राहिलेलं आहे ते आपल्याला इथं तीन इंचाला एक मार्किंग करायचं आणि ह्या तीन इंचापासून असा कर्वमध्ये आकार देऊन क्रॉसपट्टीचं मार्किंग करायचं आहे. आणि हे असंच आपण क्रॉसपट्टी कट करायची आहे, कारण आपली याच्यामध्ये क्रॉसपट्टी निघालेली नाही, त्यामुळे हे आपण अशी क्रॉसपट्टी काढलेली आहे. तर बघू शकता कसं परफेक्ट कटिंग झालेलं आहे. मी तुम्हाला आता इथे इथं ठेवलेलं आहे ना, मुंडेचे आकारही बघू शकता. क्रॉसपट्टी आपली तयार आहे, कटोरी समोरचा भाग. अशा पद्धतीने बघा मैत्रिणींनो, मी तुम्हाला छत्तीस साईजच्या ब्लाऊजसाठी परफेक्ट असं कटिंग करून दाखवलेलं आहे. तर हे तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा. अशाच प्रकारचे कुठले व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलवरती कमेंट करत जा, सबस्क्राईब करा चॅनलला, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. अशा पद्धतीचे व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.